पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर शिरोली औद्योगिक वसाहतीतील मेनन पिस्टन्स कंपनीसमोर ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात ट्रॅव्हल्स बसनं थांबलेल्या कंटेनरला मागून जोरदार धडक दिली. त्यामध्ये ट्रॅव्हल्सचा क्लीनर सौरभ उर्फ रोहन अजित कुलकर्णी हा तीस वर्षांचा तरुण जागीच ठार झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले असून तेरा जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना Kolhapur आतील cpr आणि काहींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान अपघातग्रस्त ट्रॅव्हल्सचाही पाठीमागून इको कारची धडक बसली. हा तिहेरी अपघात आज सकाळी सात वाजता घडला. नाकोडा कंपनीची स्लीपर कोच ट्रॅव्हल्स पुणे निगडी ते बेळगाव असे छत्तीस प्रवासी घेऊन शुक्रवारी रात्री निघाली होती. ही बस आज सकाळी सव्वा सातच्या दरम्यान हातकणंगले तालुक्यातील शिरोली औद्योगिक वसाहत इथल्या मेनन पिस्टन्स कंपनीसमोर आल्यानंतर अन्य एका वाहनाला ओव्हरटेक करत असताना रस्त्याच्या बाजूला थांबलेल्या मालवाहू कंटेनरला जोरात धडकली. या अपघातात ट्रॅव्हल्सचा क्लीनर सौरभ उर्फ रोहन कुलकर्णी हा जागीच ठार झाला. तो चिकोडी तालुक्यातील खडकलाटचा रहिवासी होता. या अपघातात ट्रॅव्हल्समधील प्रवीण पुमनाचे, संदीप चलमले, नारायण वाटलेकर, महेश पाटील, ऐश्वर्या गुडकर, सोनाली मोरे, देवराज मोरे, स्वदेश देसाई हे जखमी झाले. अपघातादरम्यान मागून आलेली इको कारही ट्रॅव्हल्सला धडकली. मात्र या कारच्या दोन्ही बाजूच्या एअरबॅग खुल्या झाल्यानं कारमधील कोणीही जखमी झालं नाही. अपघातानंतर शिरोली एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तात्काळ उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं.